आता जनहिताचा मुद्दा होता आणि तुम्ही तो मांडला, म्हणजे तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत तरी तुम्हाला तो म्हणजे तुम्हाला मांडावा लागतोय लक्ष वेधण्यासाठी. हा मुद्दा मांडल्यानंतर मुख्यमंत्र्यांशी किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी तुमचा काय संवाद झाला का?
नाही, संवाद झाला, पण त्यांना असं काही ऑब्जेक्शनेबल वाटला नाही. कारण मुद्दा काय आहे की मी सांगितलं, आम्ही मूळ धोरणच आमच्या पक्षाचे अशी आहे की प्रथम राष्ट्र. मी जर राष्ट्रहिताच्या
नाही, मग हा अधिवेशनात मुद्दा मांडल्यानंतर काय ॲक्शन, काय आश्वासन दिलं का? काय आता काय ॲक्शन मोडवर आलंय का प्रशासन?
नाही झालीत ना, आता ॲक्शन नाही, अनेक ठिकाणी कारवाया सुरू झाल्यात. तुम्ही तुमच्याही माध्यमातून पाहत असाल, अनेक कारवाया आपल्याला होताना दिसतात. हे सगळ्यात शेवटी कसं आहे बघा, आपण जेवढं एखाद्याला चापट मारतो किंवा दोष देतो तेवढी शाबासकी दिली पाहिजे. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये ॲक्शन मोडवरती हे डिपार्टमेंट जाताना दिसतंय. मी त्यांना एक विनंती केली होती की तुम्ही सगळ्यांना नोटिसेस काढा. अनेकदा काय होतं की मी एखादं करतोय, गुन्हा करतो हे मला माहीत नसतं. हा मला बेसिकली काय लॉ
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
प्रत्येकाला माहिती असेल असं नाही, पण लॉ माहीत नाही म्हणून लॉ मोडायचा असंही चालत नाही.
बरोबर.
त्यामुळे लोकांना अवेअर करा. त्यामुळे त्यांनी मी विनंती केल्यानंतर अनेक ठिकाणी जे काही टपरे असतील यांना एक त्यांनी नोटिसेस इश्यू केले. जसं आपण पनीरच्या बाबतीमध्ये केलं होतं, त्यावेळेस आपण प्रत्येक रेस्टॉरंटला नोटीस इश्यू केली की तुमच्याकडे जर ॲनालॉग चीज तुम्ही वापरत असेल, ॲनालॉग चीज वापरायला तुम्हाला काही म्हणजे कायद्याने अलाउड नाही असं नाही, तुम्ही वापरू शकता, पण ते पनीर म्हणून विकू शकत नाही. तुम्ही मेनू कार्डमध्ये तिथं क्लिअर केलं पाहिजे की हे पनीर आहे का ॲनालॉग चीज आहे.
बरोबर.
तर हा अवेअरनेस जो आहे हा डिपार्टमेंटनी करायला सुरू केलेला आहे. त्यामुळे स्टेप्स घ्यायला सुरू केलेत, पण तो वेग तितका वाढलेला नाही आहे. तो जेवढा वाढेल तेवढा सगळ्यांचा तिचा फायदा होईल.
बरोबर. विक्रमसिंहजी, म्हणजे या बनावट दुग्धजन्य पदार्थांमुळे जी काही पुतना मावशी आहे ती आपल्या जेवणात अक्षरशः विष कालवते असं म्हणतोय मी.
हो, 100%.
बरोबर. मला वाटतं महाराष्ट्र सरकारनं याबाबत अगदी खूप कडक धोरण केलं पाहिजे होतं. तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे की आता हरकती देखील मागवलेल्या आहेत, ह्या जूनपर्यंतची तारीख देखील तुम्ही सांगितली. तर तुम्हाला वाटतंय की हे चित्र बदलेल येत्या काही काळात?
नाही, 100%. हे शेवटी कसं आहे की बदल एका दिवसात घडत नाही, ह्याला इनिशिएट होणं गरजेचं आहे आणि हा इनिशिएशन चालू झालेला आहे. मग आता मागच्या वेळेस पनीरवरती चर्चा झाली, आता दूध भेसळवरती लोक उघडपणे बोलतात. सगळ्यात महत्त्वाचं काय, उघड चर्चा होणंही तेवढं गरजेचं आहे. जोपर्यंत डिस्कशन्स होत नाहीत, चर्चा होत नाही आणि अवेअरनेस क्रिएट होत नाही, तोपर्यंत ह्या गोष्टी पुढे जाणार नाही आहे. सगळ्यात जबाबदारी सरकारची असतात असं नाही, ही तुमची माझी नैतिक जबाबदारी पण आहे. सरकार जेवढा रिस्पॉन्सिबल आहे तेवढे आपण सर्वजण रिस्पॉन्सिबल आहोत. त्यामुळे ही नैतिक जबाबदारीतनं प्रत्येकजण ज्यावेळेस काम करायला सुरू करेल ना, त्यावेळेस ह्याच्यावरती इम्पॅक्ट होताना दिसणार आहे. म्हणजे आज दुधामध्ये काही ज्या गोष्टी ॲड होतात इतक्या इतक्या डेंजरस आहेत. आज दुधाची शेल्फ लाईफ वाढावं म्हणून अजूनही काही डेअरीज, आता बऱ्यापैकी कंट्रोल झाला आहे, ते ग्रॅमी ॲसिड टाकतात.
pH maintain राहतो त्याने.
हां, बरोबर. हां, ते नाही. मग गावागावात आता दूध डेऱ्या आहेत, काही दूध संघ आहेत, ठीक आहे, काही ठिकाणी बंद देखील पडतायत. मात्र मग शेतकऱ्यांची किंवा त्या दूध संघाची देखील काही जबाबदारी आहे?
प्रॉब्लेम का होतो, ॲडल्ट्रेशन हे शेतकऱ्याकडे होत नाही.
हं.
शेतकरी हा दूध काढून दूध विकतो.
बरोबर. हां.
शेतकरी मॅक्सिमम ॲडल्ट्रेशन काय करू शकतो, दुधामध्ये पाणी टाकू शकतो, पण ते पाणी लगेच पकडलं जातं.
हं. हं.
दुधात पाणी ॲड झालं की दुधाची फॅट चेंज होते, SNF change होतो, त्यामुळे त्याच्यावरनं त्यांनी पाणी ॲड केलं की नाही हे लगेच क्लिअर होतं.
हं. बरोबर.
पण दुर्दैव काय होतं की हे जे त्याच्यानंतरच्या ज्या चेन्स आहेत, मग ज्याच्यामध्ये चिलिंग सेंटर झाले किंवा काही डेअरी झाल्या, इथे प्रॉब्लेम खरा सुरू होतो.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे जेन्युन डेअरी असेल तर ते प्रमाण थोडं कंट्रोलमध्ये राहतं.
हं.
त्यामुळे प्रोडक्ट घेताना हे जेन्युन सोर्समधनं आलं पाहिजे.
हं.
एकतर आता तुम्ही बघा, मला कधी कधी नवल असं वाटतं की आपण काय म्हणतो, काही आमच्याकडे असे आमचे मित्र आहेत त्यांना आमच्या गोठ्यावरनं दूध येतं.
हं.
तुमच्या गोठ्यावरनं दूध येतं, गोठा किती लिटर दूध प्रोव्हाइड करू शकतो याची कॅपॅसिटी तुम्हाला माहिती आहे का?
हं. हं.
मग त्या गोठ्यामध्ये बनत असेल 1000 लिटर, पण तो जर 10,000 लिटर सप्लाय करतो तर दूध कुठनं येतं?
बरोबर.
त्यामुळे कसं असतं, तो सोर्स इम्पॉर्टंट आहे.
हं.
आज पॅकेज जे काही दुधाचे पाउचेस मिळतात, कोणत्याही ब्रँडचा असू द्या, त्याच्यावरती सरकारचा अंकुश आहे, लूजवरती नाही आहे अंकुश.
हं. हं.
आपण लूज आपल्याला वाटतं रोजच्या रोज घरी येतं मग ते चांगलं तर असेलच याची खात्री नाही.
लूजवरती अंकुश आहे. हं.
मुळात तुम्ही बघा, ज्यावेळेस कारवाया होतात, FDAच्या कारवाया होत असताना किंवा कुठलंही दूध सापडतं, पॅकेटमधलं दूध याचं प्रमाण खूप कमी असतं.
हं.
लूज, हां, टँकरचे टँकर सापडले, बरोबर आहे ना, लूजमध्येच चुका होतात, टँकर सापडतात पण दुधाच्या पिशव्या नाही सापडत.
हं. हं. हं, हं.
दुधाच्या पिशव्यांचं प्रमाण एकदम नॉमिनल आहे, म्हणजे 0.01% असेल, पण दुधाच्या टँकरचं प्रमाण हे खूप मोठं आहे.
पिशव्या नाही सापडत. हं.
त्यामुळं हे बल्कमध्ये होतं. त्यामुळे कन्झ्युम करताना दुधाच्या बाबतीत जर आपल्याला सतर्क राहायचं असेल तर एक तर लूज दूध घेतलं नाही पाहिजे. हे जे मोठे केटरिंगचे ठिकाण असतात, ज्या ठिकाणी लग्न असेल, कार्य असेल, कोणते कार्यक्रम असतील, अशा ठिकाणी दुधाचे प्रोडक्ट्स अवॉइड केले पाहिजे, कारण तो सोर्स आपल्याला माहिती नाही आहे.
अगदी.
जर आपल्याला सोर्स माहिती असेल, हां एखादा केटरर जेन्युन आहे आणि तो जेन्युन सोर्समधनं घेतो याची मला खात्री असेल तर मी नाही म्हणत नाही त्या ठिकाणी घेताना. पण जर आपल्याला सोर्सच आयडेंटिफाय नसेल तर थोडासा प्रत्येकाने विचार केला पाहिजे.
बरोबर. कारवाई झालीच पाहिजे किंवा कारवाई होते देखील आणि मला वाटतं निधी देखील सरकारकडनं पुरवला जातोय.
काही प्रमाणात कमी आहे, पण आता सगळ्यात महत्त्वाचं सुरू झालं.
हं, हं.
म्हणजे सुरुवातीला या डिपार्टमेंटने 257 कोटीची मागणी ही सरकारकडे केली होती, पण त्यातले 57 कोटी रुपये मंजूर झाले.
हं. बरोबर.
ते आमची बैठक झाल्यावर DCM साहेबांनी शब्दही दिला होता अर्थमंत्री महोदयांनी की आपण आणखी 200 कोटीची पुरवणी मागण्यात ती मागणी करू.
बरोबर. हं, हं.
पण 200 कोटी नाही झाले, पण जवळजवळ लॅब्स त्यांनी मंजूर केल्या. त्यानंतर जे काही दूध चेक करण्यासाठी इक्विपमेंट्स लागतात ते 5.5 कोटीचे घ्यायची त्यांनी मंजुरी दिली.
हं.
त्यामुळं फुल ना फुलाची पाकळी सुरू झालेलं आहे. जोपर्यंत फुल आणि पूर्ण गुच्छ मिळत नाही तोपर्यंत ह्या गोष्टीला आळा घालायला मर्यादा राहणार आहे.
बरोबर. बरोबर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.